नमस्कार, आज आपण इथे झटपट तयार होणारे, पचनास हलके असणारे, पौष्टिक असे तांदळाचे घावण बनवणार आहोत. ते आपल्याला मोजकेच साहित्य लागणार आहे. मी येथे एक कप तांदळाचे पीठ घेतले आहे. तांदळाच्या पिठाचे प्रमाण तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा ग्लासने घेऊ शकता. मीठ, तेल आणि पाणी. एका बाउलमध्ये एक कप तांदळाचे पीठ ॲड करत आहे. तांदळाच्या पिठाच्या दुप्पट पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण एका विस्करच्या सहाय्याने चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. उडीद डाळ आणि तांदूळाच्या डोशाचे जे मिश्रण असते त्या मिश्रणापेक्षा आपले हे मिश्रण पातळ असले पाहिजे. एक कप तांदळाच्या पिठासाठी पाव चमचा म्हणजेच वन फोर्थ टीस्पून मीठ ॲड करत आहे. हे मिश्रण चांगले मिक्स करून पाच मिनिटांसाठी ठेवू. येथे गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता तवा चांगला कडकडीत गरम झाला आहे. सुरीला कांदा लावून अशा प्रकारे तेलाने ग्रीस करायचे आहे तव्याला. कांद्यामुळे घावणांमध्ये कांद्याचा एक छान फ्लेवर येतो. घावण्यांचे हे मिश्रण तळापासून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. प्रत्येक घावण बनवताना हे मिश्रण तळापासून अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम हाय असली पाहिजे. सुरुवातीला कडेने आणि नंतर मध्ये मिश्रण घालून घेऊ आणि लगेचच यावर वीस ते तीस सेकंदासाठी झाकण ठेवू. लगेचच घावणावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे, त्यामुळे घावणाला चिरा पडत नाहीत. एक अर्धा मिनिटापर्यंत आपण झाकण ठेवू. आता लगेचच गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. घावणाच्या कड्या सुटायला दोन ते तीन मिनिटे लागतील. गॅसची फ्लेम कशी आहे यावर किती वेळ लागणार हे अवलंबून आहे. पहिलं घावण टाकल्यानंतर घावण तुम्हाला जास्त जाडसर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. नॉनस्टिकच्या तव्यावरही घावणे छान जाळीदार बनतात.
आरोग्याच्या दृष्टीने बिडाचेच म्हणजेच कास्ट आयरनचे तवे हेल्दी असतात. जोपर्यंत घावण्याच्या सर्व बाजूंनी कडा सुटत नाहीत तोपर्यंत आपण घावण काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. बिडाचा तवा नवीन असेल तर तव्याला घावणे चिकटतात, त्यासाठी त्याला आपल्याला सीझन करून घेणे आवश्यक असते. नवीन तवा सीझन कसा करायचा याची कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. प्रत्येक वेळेस तवा वापरल्यानंतर स्क्रबरने घासून गरम पाण्याने धुवून पुसून ठेवा. साबण वापरू नका. थोडंसं तेल लावून ठेवलं तर तवा गंजत नाही. हल्ली बाजारात प्री सीझन्ड कास्ट आयरनचे तवे मिळतात. त्यावर घावणे न चिकटता जाळीदार छान तयार होतात. साधारण तीन मिनिटात घावण्याच्या कडा सुटलेल्या आहेत. घावण्याच्या कडा स्पॅच्युलाच्या सहाय्याने अशा प्रकारे सोडवून घेऊ. चाळणीला तेल लावून त्यावर घावण अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता दुसरं घावण बनवू. तव्याला अशा प्रकारे परत कांद्याने तेल लावायचं आहे. प्रत्येक घावण बनवताना तव्याला अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. घावण्याचे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊन प्रथम कडेने आणि नंतर मध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहे. त्यावर लगेचच एक झाकण ठेवायचं आहे वीस ते तीस सेकंदासाठी. साधारण अडीच ते तीन मिनिटे मीडियम लो फ्लेमवर घावण ठेवायचे आहे. घावण्याच्या कडा सुटलेल्या आहेत. चुल्याच्या सहाय्याने कडा सोडवून आपण घावण काढून घेऊ. अशा पद्धतीने मी बाकी सर्व घावण बनवून घेतले. घावण थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.